नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आज दिनांक 24 नोव्हेंबर 2025. शेतकरी बंधूंनो, आमची जे 2 नंबरची शाखा आहे सुखकर्ता कृषी विकास केंद्र धानोरा रुई, या शाखेच्या अंतर्गत जो प्लॉटची देखभाल झाली आहे, त्या प्लॉटची आपण परिस्थिती पाहण्यासाठी, आज काय कंडिशन आहे हे पाहण्यासाठी तिथं आलेलो आहोत. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
काशीनाथ गंगाधर शिंदे, धानोरा रुई, मोबाईल नंबर 7499821711.
सर, आता जो प्लॉट बघत आहे त्याचा पूर्ण तुम्हाला लहानपणापासून शेवटपर्यंतची ट्रीटमेंट कोणाची मिळाली सर?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव.
कोळगाव म्हणजे आपली जे कोळगाव आणि धानोरा हे जे एक शाखा आपली इथे आहे, यांच्या निदर्शनात यांनी पूर्ण ट्रीटमेंट इथे व्हिजिट पण झाले आहेत. आपल्या पण इथं बरोच व्हिजिट झालेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण इकडे बघू शकता, आपण याला जे इथला एक कंद काढून बघितलेला आहे, म्हणजे परिस्थिती कंद काढून एक धुवून घेतला. बघा इकडे बघा, हे वर एक कंदाची जे प्रोसिजर आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे विशेष सांगायची जे गोष्ट आहे, आता हे शेतकरी बंधूंनो पहा, हे शेंग आलेली आहे. या शेंगाला हे उपशेंगा म्हणजे हे पूर्ण शेंगा कशा भरत आहेत याच्याकडे तुम्ही लक्ष करा. बघा, आता हे सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याची शेंगा जी आहे ते लांब होत नाहीत. याच्या मागलं कारण म्हणजे हे जे याच्यातला दोन्हीचं जे अंतर आहे, हे जे इंटरनोड आहे, याची इंटरनोडची वाढ कमी झाली आणि शेंगा इथं लहान आणि इथं तोंडाला जाड, म्हणजे एक समान. आता ही जर शेंग तुम्ही शेतकरी बंधूंनो याच्यातली आपण जर कुठली तरी मोडून बघितली, उदाहरण आहे बघा इकडे बघा, आता ही शेंग जर मोडून बघितली तर याला शेंगा उपशेंगा तर भरपूर आल्या आता, पण हे एक समान शेंगा वाढत आहे, म्हणजे इथं लहान आणि इथं जाड झाली नाही. हे टोक जेव्हा एक समान सारखं पुढे सरकते तोपर्यंत शेंगाची एक समान आणि लांब वाढ होत असते. शेतकरी बंधूंनो, आपल्याला पूर्ण जवळपास डिसेंबरच्या मध्यापर्यंत शेंगा लांब कशा होतील याच्यावर काम करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे टोकामध्ये मजबूती येऊन शेंगा पुढे लांबवण्यासाठी जे आपण हे शेतकरी बांधवाला दिलं होतं ते कॉन्कर कंपनीचं थायोसिकॅल, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं थायोसल्फेट फॉर्ममधलं कॅल्शियम आहे शेतकरी बंधूंनो. उत्कृष्ट दर्जाचे रिझल्ट सुद्धा आहेत. याचं एकरी आपण 5 लिटर प्रमाण वापरले, त्याच्यात फळस्वरूप शेतकरी बंधूंनो झाडामध्ये विशिष्ट असं सेल डिव्हिजन होऊन एवढ्या कवळ्या वयात सुद्धा शेतकरी बंधूंनो शेंगावर बघा तुम्ही कलर किती सुंदर आले, की शेंगाला जाडी कशी आली आहे आणि शेंगा लांब होण्याचं सुद्धा प्रमाण कशा पद्धतीनं चालू आहे. शेतकरी बंधूंनो, शेंगा लांब होण्याच्या सोबतच त्याला चांगली कलर सुद्धा आले पाहिजे. कारण एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी हळद पिकामध्ये योग्य वेळी कॅल्शियम देत नाहीत. दिलं तरी शेतकरी कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममध्ये देतात. कॅल्शियम नायट्रेट अतिशय आळशी अन्नद्रव्य कॅल्शियम असल्यामुळं नायट्रेट फॉर्ममधलं कॅल्शियम उचलायला खूप वेळ लागतो. कॅल्शियम हे कसं लवकरात लवकर अपटेक होईल याच्यावर भर देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कॅल्शियम नायट्रेट वापरण्याच्या ऐवजी कॅल्शियम थायोसल्फेट वापरणं गरजेचं आहे आणि ही गोष्ट सगळे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या. तर शेतकरी बांधवांनो, आता याचे जे आहे जे लांबी होत आहे त्या लांबी सोबतला वजन, आता ही जर एकच शेंग जर मोजली तर शेतकरी बांधवांनो एवढी केवढी शेंग असून सुद्धा एक 40 ते 50 ग्रामाची जवळपास आपली एक एक शेंग झाली. तर शेतकरी बांधवांनो, याला एक आपण जोडीला जे खतं दिलं होतं म्हणजे त्याचं वजन आणि कलर येण्यासाठी, ते म्हणजे वेदांत कंपनीचं 05838. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी नायट्रोजनयुक्त खतं वापरत आहेत, 13-40-13, कॅल्शियम नायट्रेट, 13-0-45. शेतकरी बंधूंनो, सध्या कॅल्शियम ज्या पण याच्यामध्ये नायट्रोजन आहे असे खतं न वापरता तुम्ही 0% नायट्रोजन असलेले खतं वापरा. त्यामध्ये आपण 5838 प्लस नावाचा घटक वापरलेला आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय उपयुक्त असं खत आहे. शेतकरी बंधूंनो, आपलं 05234 जे असते ते P2O फॉर्ममध्ये येते, पण याचा जो फॉर्म्युलेशन आहे शेतकरी बंधूंनो, ते KS2PO3 या फॉर्म्युलेशनमध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, हे अन्नद्रव्य पुरवते, म्हणजे 58% फॉस्फरस आणि 38% पोटॅश. आता सध्या शेतकरी बंधूंनो, शेंगाला वजन येण्यासाठी, लांब होण्यासाठी फॉस्फरस अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तो जास्त प्रमाणात पाहिजे. आणि सोबतच त्याला चकाकी कलर येण्यासाठी थोडाशा प्रमाणामध्ये पोटॅश गरज आहे. असं योग्य कॉम्बिनेशन शेतकरी बंधूंनो हे 5838 आहे. आणि शेतकरी बंधूंनो, हे सोडियम क्लोरीन मुक्त आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दुसऱ्या अन्नद्रव्यापेक्षा म्हणजे 05234च्या जर कम्पेअरमध्ये घेतले, याचा पीएच कमी आहे. आता यावर्षीच्या पावसामुळे जमीनचा पीएच जास्त झाला, पिकाच्या मुळ्या खराब झालेल्या आहेत. म्हणजे इतर न्यूट्रिशन जमिनीत आपण देतो आहोत पण अपटेक होत नाही, पण हा पचायला अतिशय हलका आहे, एकदम दर्जेदार क्वालिटी आहे. आणि सोबतच शेतकरी बंधूंनो, याचा एक विशेष फायदा आहे, हे जमिनीमध्ये आपल्या हानिकारक जे पण बुरशी आहेत त्याच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करते. जशी तुमची सड असो, मूळ कुजवे असो, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला नियंत्रण मिळवण्यासाठी असं काम करते. म्हणजे न्यूट्रिशन प्लस फंगीसाईड असं दोन्ही पद्धतीने काम करते. त्याच्यासोबत शेतकरी बंधूंनो, आपल्या शेंगाची जमिनीचा पीएच वगैरे मेंटेन होण्यासाठी किंवा जमिनीत नरमाई राहण्यासाठी आपण एक थायोग्रीन 3 किलोच्या सोबत दिले. त्याचा फलस्वरूप शेतकरी बंधूंनो, अशी सुंदर अशी कंद आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण जर प्लॉट शेतकरी बंधूंनो बघितला आणि खालची जर तुम्ही इकडे बघा, हे बघा, खालची जर जमीन बघली तर अतिशय काळी कसदार जमीन आहे. यावर्षी एवढा मोठा पाऊस होऊन सुद्धा एवढ्या सुंदर असा, तुम्ही इकडे सगळं दाखवा प्लॉट, एवढा सुंदर प्लॉट तुम्ही बघा, कुठल्या प्रकारचा करपा सड वगैरे तुम्हाला पाहायला मिळत नाही. याच्या मागेलं कारण म्हणजे आमच्या सुखकर्ताच्या टीमनं जी आहे तिथं वेळोवेळी भेट दिल्या आणि शेतकऱ्यांनी वेळोवेळी ती उपाययोजना केली. त्याच्या फलस्वरूप एवढ्या काळीच्या जमिनीत सुद्धा, एवढ्या पावसात सुद्धा अशा ठसठशीत शेंगा लांब लांब आपल्याला वजनदार पाहायला मिळत आहेत आणि याच्यातून आपल्याला चांगलं उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, या वर्षी खूप शेतकऱ्याचे प्लॉट खराब झाले, तर पुढच्या वर्षी तुम्हाला बेणं घेते वेळेस तुम्ही खराब झालेल्या प्लॉटचं न निवडता अशा एखाद्या रसरशीत, ठसठशीत आणि एकदम दर्जेदार निरोगी प्लॉटचं बियाणं तुम्ही घ्या आणि पुढच्या वर्षी लागवड करा. जर तुम्ही रोगीट बियाणाची पुढच्या वर्षी लागवड केली तर तुमचा पुढच्या वर्षी फक्त खर्च होईल, उत्पादन होणार नाही. याची काळजी घेऊन शेतकऱ्याचा संपर्क तुम्ही सेव्ह करू शकता. धन्यवाद.